धुळ्यात पुन्हा कोट्यावधींचा गांजा पकडला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB व पिंपळनेर पोलिसांनी संयुक्तपणे साक्री तालुक्यातील देशशिरवाडे शिवारातील शेतात छापा टाकत तब्बल 1 कोटी 19 लाखाचा गांजा जप्त केला. या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांसह गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. स्थानिक गुन्हे शाखा व पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तपणे छापा टाकत तब्बल 1 कोटी 19 लाखांचा गांजा व 6 लाखांची ट्रॅक्टर ट्रॉली असा मुद्देमाल जप्त केला. साक्री तालुक्यातील देशशिरवाडे गाव शिवारात ही कारवाई करण्यात आली. पिंपळनेर येथील मोहन देवचंद साबळे हा त्याच्या देशशिरवाडे शिवारातील शेतातून गांजाची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पिंपळनेर पोलिसांच्या मदतीने संयुक्तरित्या रात्री 9 वाजेच्या सुमारास मोहन साबळे याच्या शेतात छापा टाकला. तेथे पोपट ओंकार बागुल वयवर्ष 40 राहणार रायकोट तालुका साक्री हल्ली मुक्काम मोहन साबळे यांचे देशशिरवाडे येथील शेतात हा मिळून आला. तसेच शेतातील घराजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये काळे प्लास्टिकचे कापड बांधलेले दिसल्याने संशय आला. त्यांची तपासणी केली असता त्यात गांजा मिळून आला. चौकशीत बागुल याने हे शेत व ट्रॅक्टर ट्रॉलीतील गांजा सदृश मुद्देमाल हा मोहन देवचंद साबळे यांच्या मालकीचा असल्याचे सांगितले. या कारवाईत एकूण 1 कोटी 19 लाख रुपये किमतीचा एकूण 18 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये भरलेला 542.73 किलो गांजा सदृश अंमली पदार्थ व 6 लाखाची ट्रॅक्टर ट्रॉली असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोपट बागुल व मोहन साबळे यांच्याविरुद्ध पिंपळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Dhule.